जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज थोरात घराण्यातील एका अत्यंत उत्तम व्यक्तिमत्वाविषयी माहिती आपल्यापुढे सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे, ज्यांचं नाव आहे श्री माणिकराव माधवराव थोरात उर्फ बाळासाहेब थोरात. अर्थात यापूर्वी मी सरदार थोरात घराण्याच्या विषयी माहिती प्रस्तुत केलेली आहे. एक मुक्काम पोस्ट वाळकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे आणि त्याचप्रमाणे खुटबाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे ही दोन घराणी थोरात घराण्यातील पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध घराणी आणि या घराण्यामध्ये आत्तापर्यंत अनेक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व होऊन गेले. जसे त्यांनी वाळकीच्या सांस्कृतिक ऐतिहासिक काळामध्ये भर घातली आणि त्याचप्रमाणे पुण्यामध्येही गेले 3 पिढ्यापासून पुण्यामध्ये स्थायिक असलेले यापैकी काही परिवार असे आहेत. आपण कैलासवासी वसंतराव थोरात, माजी आमदार, पुण्यातून कसबा पेठेतून निवडून गेलेले आणि शिवाजी महाराजांचे मानद सचिव होते. त्यांचे पुतणेसुद्धा अण्णा थोरात आता या पुण्यामध्ये शिवाजी महाराज सोसायटीचे मानद सचिव आहेत. हे घराणे गेले 3 पिढ्या वाळकीतूनच येऊन पुण्यात स्थायिक झालं आणि पुण्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक या त्यांचं योगदान मोठं आहे. त्याचप्रमाणे दुसरं एक घराणं जे अमृतराव थोरात म्हणून होते, ते पुण्यामध्ये शनिवार पेठेत स्थायिक झालेलं घराणं. अमृतराव थोरात हे पुण्यामध्ये असलेला प्रसिद्ध ऐतिहासिक वाडा अक्कलकोट भोसले महाराजांचा, त्या वाड्यामध्ये त्यांचं निवासस्थान होतं किंवा ते त्या वाड्यामध्ये राहत होते. थोरात आणि भोसले परिवाराचे नातेसंबंध असल्यामुळे या परिवाराला भोसले महाराजांनी आपल्या वाड्यामध्ये ठेवून घेतलं. त्याच घराण्यातील पुढे माधवराव अमृतराव थोरात हे धर्मदाय आयुक्त कार्यालय पुणे येथे सेवेत होते आणि त्यांनीही आपल्या काळामध्ये आपल्या पुण्याच्या सांस्कृतिक कार्यामध्ये सहभाग घेतलेला होता. शनिवार पेठेमध्ये 155 शनिवार पेठ पुणे विठाबाई सदन इथं त्यांचा पुढचा काळ, लहानपणीचा काळ अक्कलकोटच्या महाराजांच्या वाड्यात गेला आणि पुढे शनिवार पेठेतच, परंतु बंडाचा वाडा विठाबाई सदन इथं त्यांचं जीवन गेलं पुढचा काळ. आणि असा हा त्यांचा परिवार इथं राहत होता. आणि मला आठवतं, मी सन 1967 साली पुण्यामध्ये कॉलेजच्या शिक्षणासाठी आलो आणि थोरात परिवार हा आमचा नातेवाईक परिवार. त्यांच्या बाळासाहेबांच्या मातोश्री आमच्या आत्या आणि अशा प्रकारे शिक्षणाची सोय व्हावी म्हणून मी यांच्या परिवारात येऊन राहिलो आणि पुढचा माझा जवळजवळ 5-7 वर्षाचा काळ या शनिवार पेठेमध्ये त्यांच्या परिवारात गेला. तेव्हा सहज आठवण झाली की काही दिवसापूर्वी श्री माणिकराव माधवराव थोरात उर्फ बाळासाहेब थोरात हे आज 70मध्ये पदार्पण करत आहेत. 69 वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्ताने त्यांच्याविषयी चार शब्द बोलावे, कारण ही सर्व भावंड म्हणजे राजेंद्र थोरात, श्रीरंग थोरात आणि एक बहीण विनया थोरात हे सर्वजण एकाच परिवारामध्ये आणि त्या परिवारामध्ये मी राहत होतो. पुढे त्याच परिवारामध्ये त्यांचेच नातेवाईक जगताप साहेब यांचा, विठ्ठलराव जगताप साहेब यांचा परिवारही शिक्षणाच्या निमित्ताने त्यांच्याकडे येऊन राहिला. दत्तात्रय खळदकर त्यांचे भाचे याच परिवारात येऊन राहिले. अशा प्रकारे एवढा सगळ्या लोकांना आधार देण्याचं काम या परिवाराने केलं. माधवराव थोरात आणि लक्ष्मीबाई थोरात यांनी आपल्या लहानशा घरामध्ये सुद्धा या सर्वांना सामावून घेतलं आणि त्यांची ही मुलंसुद्धा आपल्या आईवडिलांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून वागत राहिली आणि अशा प्रकारे आमच्या सर्वांचं शिक्षण तिथं झालं. तेव्हा आठवण याची येते की बाळासाहेब हे माझ्यापेक्षा 5-6 वर्षांनी लहान आहेत. ते शाळेत असताना मी कॉलेजमध्ये शिक्षण घेत होतो. त्यांचं शालेय शिक्षण हे भारत हायस्कूल शिवाजीनगर पुणे येथे झालं आणि पुढे व्यवसाय करता करता वाडिया कॉलेज जे पुण्यातलं प्रसिद्ध कॉलेज आहे त्यामध्ये त्यांचं BComपर्यंत शिक्षण झालं. आणि चारुलता त्यांच्या पत्नी पुढे त्यांच्या जीवनात आल्या. त्यांनी त्यांना जीवनभर उत्तम प्रकारे साथ दिली. या कुटुंबाला आदित्य नावाचा मुलगा आणि रश्मी नावाची त्यांची सून आहे, जी बँकेमध्ये एक अधिकारी आहे. मुलगी अनुजा आणि तिचे पती हे पारकर घराण्यातील जोडपं. या युगुला दोघे इंजिनियर आहेत, देश परदेशामध्ये नोकरी करतात. आणि अशा प्रकारे आपल्या परिवाराला जसं त्यांनी पुढे नेण्याचं काम केलं, कारण ते 11वी झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यापुढे एक गोष्ट होती की आपण मराठा समाजातले आहोत, पण दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही, आपण आपला उद्योग व्यवसाय सुरू करायचा. आणि त्यांचे वडील असिस्टंट चॅरिटी कमिशनर म्हणजे धर्मदाय आयुक्त पुणे येथे सेवेत होते आणि तिथं एक कॅन्टीन चालवायला घेतलं. आणि बाळासाहेबांनी 11वीचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण आता उद्योग व्यवसायाला सुरुवात करायची, आपलं जीवन आपण हात जगन्नाथ आपणच पुढे न्यायचं आणि आपलं जीवन आपण घडवायचं आणि त्याचबरोबर आपल्या परिवारालाही पुढे न्यायचं. कारण त्या काळामध्ये नोकरी करणाऱ्या माणसाला 100-150 रुपयापेक्षा जास्त पगार नव्हते आणि अशा प्रकारच्या पगारामध्ये एवढं कुटुंब चालवायचं, शिवाय नातेवाईकाच्या मुलांना आधार द्यायचा. हे काम आता जर पाहिलं आपण तर आजच्या काळामध्ये एक दिवस पाहुणा आल्याला चालत नाही, एक दिवस कुटुंबातले नातेवाईक कुटुंबाचे आलेले चालत नाहीत. आणि अशा काळामध्ये एवढा मोठा परिवार घेऊन त्यांची सगळ्यांची काळजी घ्यायची, सर्व नातेवाईकांची मुलं शिकवायची आणि हे आई वडील कार्य करत असताना या मुलांनीही हा संस्कार जपला. कारण आजच्या काळामध्ये घरातल्या मुलांना दुसऱ्याच्या आलेली मुलं चालत नाहीत. तेव्हा इतकं असं विचाराने उत्तुंग असलेलं हे परिवार आणि या परिवारामध्ये माझा 5-6 वर्षाचा काळ गेला. एवढंच नाही तर 1967 सालापासून ते आज 2025 सालापर्यंत या परिवाराचा माझा संबंध आहे. स्नेहसंबंध त्यांनी जपला, आम्ही जपला. आणि अशा प्रकारे एका उत्तुंग व्यक्तिमत्वाचं चरित्र आपल्या पुढे न्यावं. 11वीत असताना कॅन्टीन चालवायला सुरुवात केली आणि कॅन्टीन बरोबर फक्त मध्ये रस्ता होता आणि पलीकडे वाडिया कॉलेज, म्हणजे चॅरिटी कमिशनर ऑफिस आणि वाडिया कॉलेजच्या मधून फक्त नगर रोडला जाणारा रस्ता आणि त्या कॉलेजमध्ये जायचं, शिकायचं आणि पुन्हा दिवसभर कॅन्टीन चालवायचं. आणि याच काळामध्ये त्यांनी आम्हालाही भरपूर मदत केली, कारण आम्ही शिक्षणासाठी गावावरून इथं आलेलो. पुण्यामध्ये त्या काळात हॉस्टेलची फारशी सोय नसायची, असले तरी गावावरून येणाऱ्या लोकांना परवडत नसायची. तेव्हा माझ्यासारखी कितीतरी मुलं शिकली ती नातेवाईकाच्या आधाराने, आणि त्यावेळेला नातेवाईकही स्वखुशीनं या मुलांना किंवा आपल्या नातेवाईकांना पुढे नेण्याचा प्रयत्न करायचे, असा उत्तुंग विचार होता आणि तो विचार या परिवारामध्ये रुजला. बाळासाहेबांनी सुद्धा तो रुजवला, आपल्या काळामध्ये अनेकांना आधार दिला. त्यांचे वडील लवकर निवर्तले. माधवराव अमृतराव थोरात यांचं अकाली निधन झालं, म्हणजे 60 वर्षाच्या अगोदरच, वयाच्या 60च्या आधी. आणि मग सर्व जबाबदारी बाळासाहेब यांच्यावर येऊन पडली. पडल्यानंतर त्यांचे दोन भाऊ श्रीरंग थोरात आणि राजेंद्र थोरात असे दोघंजण होते. सुरुवातीला शनिवार पेठेतल्या एका खोलीत राहणारे बिराड किंवा कुटुंब परिवार आज आपल्या उत्तम अशा इमारतीमध्ये सर्व स्थिर स्थावर झालेले दिसतात. याचं कारण त्याची जी पायाभरणी होती ती उत्तम प्रकारची होती, संस्काराची होती, चांगल्या विचाराची होती आणि अशा प्रकारे त्यांचं कल्याण आज झालं. हे कुटुंब, हा परिवार पुण्यामध्ये स्थिर स्थावर झाला. यांचेच दुसरे बंधू जे गोरक्ष थोरात म्हणून प्रसिद्ध कर सल्लागार आहेत, जे पुण्याची नवी ओळख आहे की ज्या काळामध्ये पुण्यामध्ये कुणीही मराठा समाजाचा कर सल्लागार नव्हता किंवा CA नव्हता, त्या काळामध्ये ते CA झाले. तेव्हा त्यांचंही मार्गदर्शन यांना लाभत असायचं. आणि विशेषतः माधवराव अमृतराव थोरात हे समाजकार्य करणारे असे गृहस्थ होते. आपल्या नातेवाईकांचं कल्याण तर केलंच, पण ज्या शिवाजी पुलावरती जे शिवाजी मित्रमंडळ आहे, जिथं गणपती बसतो, आत्ता गणपतीचे दिवस आहेत आणि त्या काळामध्ये त्या गणपती उत्सवामध्ये भाग घेणारं असं आणि एक बुजुर्ग असं व्यक्तिमत्व किंवा प्रौढ व्यक्तिमत्व त्या काळातलं त्या मंडळाचे अध्यक्ष होते. म्हणजे सामाजिक कार्याची आवड त्यांना होती, तीच बाळासाहेबांच्या जीवनामध्येही आली. ते चॅरिटी कमिशनर ऑफिसमध्ये त्यांनी अगोदर कॅन्टीन चालवलं आणि पुढं तिथं त्यांनी झेरॉक्स सेंटर काढलं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून कामाला येणाऱ्या लोकांना त्यांचं मार्गदर्शन व्हायचं. झेरॉक्स तर सेंटरमध्ये अनेक त्यांचे आता सहकारी किंवा सेवक काम करतात, परंतु त्या काळामध्ये सुरुवातीला ते काम करत असायचे, त्यांच्याबरोबर एका दुसरा असिस्टंट असायचा. आज उत्तम प्रकारे ते चाललेलं दिसतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांना धर्मदाय आयुक्तापर्यंत पोचवायचं, त्यांची कामं करून देण्याचं कामही त्यांनी केलं. एक सोशल वर्कर, सामाजिक कार्य म्हणून ते लोकांना मार्गदर्शन करत राहायचे, आजही करतात. तेव्हा अशा प्रकारचं जीवन. आणि पुढे अनेक वेळा अनेक मोठमोठे प्रसंगही या ग्रस्तावर आले, कारण झेरॉक्स सेंटर चालवतात म्हटल्यानंतर काही तिथल्या कर्मचाऱ्यांना ते आवडलं नाही आणि त्यांनी साहेबांना सांगून त्या झेरॉक्स सेंटर हलवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये मग केसेस सुरू झाल्या आणि कोर्ट कचेऱ्या सुरू झाल्यानंतर सुद्धा बाळासाहेबांनी धीरानं तोंड दिलं. कारण मला माहिती आहे की सरकारतर्फे केस सरकारच्या विरोधात लढवायची सोपी गोष्ट नव्हती. आणि एकदा मोठा फौजफाटा घेऊन एक DYSP त्यांना अटक करण्यासाठी आलेले असताना ते त्यांच्या स्वाधीन झाले. अर्थात ही केस ही रेव्हन्यूची केस असल्यामुळे तिथं काही फारसा फौजदारी कारण नव्हतं. त्यांना काही अटकही झाली आणि त्यांच्या वकिलांनी लगेच जामीनही मिळवून दिला. तेव्हा मला आठवतं आहे की एक DYSP हा त्यावेळेला तिथं जेव्हा त्यांना घ्यायला आला त्यावेळेला ते म्हटले, साहेब चला, कुठं न्यायचे तिकडे घेऊन चला. आणि त्यांना नेल्यानंतर पुढं लगेच जामीनही झाला. परंतु त्यावेळेला त्या DYSPनं, मला नाव माहीत नाही परंतु त्यांनी मला सांगितलेली आठवण आहे, त्यांची पाठ थोपटली आणि म्हणाले की शाबास, मराठ्याचा पठ्ठा आहेस, घाबरत नाही. आणि खरोखर घाबरणार नाही याचं कारण असं आहे की उत्तुंग असं व्यक्तिमत्व त्यांच्या पूर्वजांचं होतं. त्याचबरोबर सरदार थोरात म्हणून शिवकाळापासून कार्यरत असलेलं आणि विशेषतः शाहू महाराजांच्या काळामध्ये ज्याने अतुल पराक्रम केला या घराण्यातलं हे व्यक्तिमत्व असल्यामुळे यातील सर्व माणसं ही नेहमी धैर्यानं धाडसानं जीवनाला सामोरे गेलेले आहेत. अशाच प्रकारचं जीवन सगळं बाळासाहेबांचं चढ उतारांचं, परंतु कुठंही त्यांनी माघार घेतले नाही. येईल त्या प्रसंगाला तोंड दिलं आणि पुढे गेले. आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व परिवाराचा आज विकास झालेला दिसतो. सध्या पतीपत्नी दोघे कॅनडाला फिरायला गेलेले आहेत असं मला कळलं. म्हणजे एका छोट्याशा घरातून निघालेला हा तरुण आज परदेशापर्यंत जाऊन पोहोचला आणि आपल्या उत्तुंग कर्तृत्वाने त्यांनी आपल्या घराण्याचं नाव विकासाकडे नेलं, उत्तुंग केलं. तेव्हा त्यांचे दोन धाकटे बंधू श्रीरंग थोरात यांनाही त्या धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये वडिलाच्या नंतर अनुकंपाखाली नोकरी मिळवून दिली. त्यासाठीही धडपड करण्याची सतत त्यांनी प्रयत्न केला आणि तेही आता सेवानिवृत्त झालेले आहे. दुसरे धाकटे बंधू हे राजेंद्र थोरात हे रास्तापेठेमध्ये राहतात आणि ते त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. शनिवारवाडीच्या परिसरामध्ये त्यांचे स्टॉल्स आहेत, भेळीच्या गाड्या आहेत आणि उत्तम प्रकारे त्यांचाही परिवार आज जीवन जगत आहे. अशा प्रकारे दोन्ही भावांना जीवनामध्ये स्थिरतावर केलं आणि त्याचबरोबर त्यांची भगिनी विनया थोरात भोईटे हे आणि त्यांचा परिवार हा संभाजीराव भोईटे यांचा परिवार आज वाईमध्ये चांगल्या परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. म्हणजे आपल्याबरोबर आपल्या सर्व परिवाराला, नातेवाईकांना पुढे नेण्याचं काम त्यांनी सतत केलं आणि माझ्या संपर्कामध्ये ते सतत होते. शिक्षणाच्या काळात तर आम्ही बरोबर होतो. ते माझ्यापेक्षा लहान असले तरी माझ्या बरोबर आम्ही जे काही काम असेल ते करत असायचो आणि नेहमी त्यांनी मला ही चांगली वागणूक दिली. आपल्या मामाचा मुलगा आहे, मोठा आहे आपल्यापेक्षा, त्या भावनेने ते सतत माझ्याशी वागत आले. असं त्यांनी कधी विचार केला नाही की आमच्या घरात येऊन राहिले आणि मग आता आम्हाला त्रास होतो. आजच्या काळातली जर परिस्थिती पाहिली तर फार विपरीत दिसते. तेव्हा ज्यांनी चांगली बीजं रोवली त्या झाडाला, त्या वृक्षाला नेहमीच चांगली फळं येतात. मी यापूर्वी त्यांच्या मातापित्यांचं चरित्र आपल्यापुढे आणलेलं आहे कल्पवृक्षाच्या छायेमध्ये. तेव्हा असा हा कल्पवृक्षच आहे थोरात परिवार मग, आणि त्यामुळे त्यांनी अनेकांना आधार दिला. मला आठवतंय माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये 155 शनिवार पेठ विठाबाई सदन हा वाडा हा शनिवारवाड्याच्या अगदी जवळ, म्हणजे मध्ये फक्त शिवाजी रस्ता वाहतो आणि पलीकडे शनिवारवाडा आणि अलीकडे थोरात परिवाराचा निवास. याच वाड्यामध्ये जगताप परिवार, रखम जगताप म्हणून शिक्षणाधिकारी होते. याच वाड्यामध्ये इंजिनियर पवार राहत होते. याच वाड्यामध्ये दुसरा एक देशपांडे परिवार राहत होता, शेळके काका राहत होते. आणि अशा प्रकारे सर्व गुण्यागोविंदा नांदत होते. वाडा संस्कृती होती त्या काळामध्ये. याला आता जवळजवळ 59-60 वर्षे झाले आणि त्या काळामध्ये पुणे शहर म्हणजे वाड्याची संस्कृती, सर्व गुण्यागोविंदाने राहत होते आणि त्यामुळे सगळ्यांची व्यक्तिमत्व ही विकसित व्हायची. एकत्र नांदायचं, एकत्र राहायचं, एकत्र नळावर पाणी भरायचं ही संस्कृती असल्यामुळे लोक एकमेकाशी प्रेमाने राहायचे आणि त्या प्रकारे हा परिवार राहत होता. यांनी आपल्या जीवनामध्ये आता उत्तम अशी प्रगती केलेली आहे. बाळासाहेब थोरात यांनी विमाननगरमध्ये त्यांचं निवासस्थान आहे. अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये ते राहतात. त्यांची मुलगा आणि सुनबाई दोघेही अत्यंत चांगल्या ठिकाणी आज कार्यरत आहेत. आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये श्री त्यांचे द्वितीय बंधू श्रीरंग थोरात राहतात. तेही आज चांगल्या परिस्थिती आहेत. त्यांची मुलं बाळं <coughs> ही सुद्धा चांगले आहेत. एक वकील आहे, सुनबाई वकील आहे आणि दुसरे चिरंजीव थोरले आणि त्यांच्या सुनबाई ही उच्च शिक्षित आहेत. तेव्हा अशा प्रकारचा एक परिवार आपला <clears throat> उत्तम प्रकारे या पुण्यामध्ये स्थिर झाला. तेव्हा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बाळासाहेबांना पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावो, त्यांच्या पत्नीची त्यांना शेवटपर्यंत चांगली साथ राहो, एवढीच परमेश्वरचरणी अपेक्षा करून, इच्छा करून, प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.